1, 2, 3, 4.
मुरंबा बनवण्यासाठी तुम्ही रोज जर लिंबू रस पीत असाल आणि साली उरत असतील तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जमा करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, कारण फ्रीजमध्ये फ्रेश तशा आठवडाभर चांगल्या राहतात. म्हणजे साधारण आठवडाभराच्या जरी जमल्या ना तुमच्या, पण सालीमध्ये सगळ्यात जास्त जीवनसत्व आणि व्हिटॅमिन सी आहे लिंबाच्या रसापेक्षा. थोडा रस असतो आणि नरम हवी साल, आणि ती आपल्याला वाफवून घ्यायची आहे. बिया सगळ्या काढून घ्या, वाफवल्यावर ते अजून सॉफ्ट होणार आणि आतमध्ये बघा थोडा थोडा रस आहे त्याच्यात. तर आता पहिलं मी सगळं बिया काढून घेते. एकीकडे वाफवण्यासाठी मी चाळण ठेवली आहे बारीक गॅस करून. आता याला ना बारीक बारीक आपण कापून घेणार आहोत. वाफवल्यावर तुम्ही मिक्सरलाही ह्याचा वाटून घेऊ शकता. मी बारीक बारीक असं कापून घेते आणि एक 10 मिनटं मी त्याला छान असं वाफवून घेणार आहे. वाफवल्यानंतर तुम्ही ह्याला मिक्सरला ही वाटून घेऊ शकता, पण मिक्सरला वाटून तो थोडा कडवट होण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून मी असं थोडं कापून घेते. आणि ती जेव्हा ओली असतात ना तेव्हा ती छान अशी कापली जातात. कापून झाले, आता वाफवायचं आहे. वाफवण्यासाठी मी कढई ठेवली आहे, त्याच्यात पाणी चाळण ठेवलं आहे आणि एक 10 मिनटं बारीक गॅसवरती वाफवून घेणार आहे. 10-15 मिनटं पण चालेल, कारण ती सालं एकदम मऊ शिजली वाफली गेली पाहिजे. 10 किंवा 15 मिनटं. आपल्या लिंबूच्या साली शिजल्या आहेत बघा, हाताने नखाने दाबून बघा अशा तुटतात. अशा एवढ्या मऊ चांगल्या शिजल्या पाहिजेत तरच तो मुरंबा परफेक्ट होणार आपला. आता ह्याच्यासाठी हे मोजून घ्यायचं आहे. गूळ वापरणार आहोत मुरंब्यासाठी आपण. हा अर्धा कप घेतला आहे मी, किती बसतं बघूया, कारण गूळ मोजून घ्यायचा आहे ना त्याच्यामुळे. जेवढा आपला लसणीच्या ह्याच्या सॉरी लिंबाच्या साली असतील ना त्याच्यात 1.5 पट गूळ घ्यायचा आपल्याला, तर तो मुरंबा छान होतो आणि वर्षभर टिकतो. चवीला पण चांगला लागतो. ऑलमोस्ट अर्धा कप, थोडंसं जास्त आहे, चालेल. आता आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे हे मोजून दीडपट गूळ.
आणि गुळाचा पाक बनवायचा आपल्याला, थोडा एक तारीसारखाच, 1 कप आणि अजून अर्धा कप. आता हे वितळवून घेऊया आपण. त्याच्यामध्ये गरम मसाले घालणार आहे. 4 वेलची ठेचून घेतल्यात, 1 दालचिनीचा तुकडा आणि 4 लवंग. थोड्या प्रमाणात आहे म्हणून अजून 1 लवंग एक्स्ट्रा टाकते, कारण त्याचा तो फ्लेवर उतरला ना की लिंबाचा तो मुरंबा इतका अप्रतिम लागतो, सालीचा मुरंबा. तर आता पुढे आपण तयारी करूया. पॅन ठेवूया गॅसवर. तर गूळ चांगलं वितळून घेऊया आणि गूळ वितळवण्यासाठी ना 2 चमचे फक्त आपण पाणी घालणार आहोत आणि मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपण त्याला वितळवून घेणार आहोत. गूळ बघा चांगलं वितळलं आहे. तर 2 ते 3 मिनटं छान त्याला ढवळत राहायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं केशर टाकते मी, 1-2 काड्या फ्लेवरसाठी, आणि त्याचा रंग पण छान येईल. गॅस बारीक केला आहे. आता आपलं ह्याला हवं तर मिक्सरला पण तुम्ही भुरभुरून घेऊ शकता, जर मऊ अजून मुरंबा पाहिजे असेल, सॉस टाईप. पण मी अख्खा ठेवते कारण दाताखाली आल्यावर मस्त लागतो. त्याला छान एकजीव करून पूर्ण त्याचा एक गोळा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचा आहे. गॅस थोडा मी आता मोठा करते. लिंबाच्या सालीमध्ये रस आणि पाणी असतं आणि ते आता गुळामध्ये असं सुटलं आहे. तर ते पूर्ण आटून ह्याचा एक गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपला मुरंबा तयार आहे. गॅस आता मीडियम टू हाय ठेवला आहे आणि तिथपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत ह्याचा एक गोळा तयार होत नाही, म्हणजे पॅनला सोडणार आपला तयार झाला म्हणजे मुरंबा.
सालीचा मुरंबा, लिंबाच्या रसाची आपण त्याची पावडर बनवली लिंबू सरबतची आणि सालीचा आपण मुरंबा बनवला आहे. परफेक्ट मुरंबा झाला आहे. गार झाल्यानंतर तो छान एकजीव होतो. ह्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह घालायची गरज लागत नाही, वर्षभर टिकतो. तोंडाला चव आणणारा औषधी, व्हिटॅमिन सीने भरपूर. थोडा कडवट लागतो हा. तुम्हाला कडवटपणा कमी हवा असेल तर एक लिंबू रस आणि गूळ एक्स्ट्रा तुम्ही ॲड करू शकता. मला स्वतःला कडवट आवडतो, त्यामुळे मी गूळ कमी वापरला आहे. परफेक्ट बरणीत गार झाल्यावर आपण भरून ठेवणार.